हॅलो गाईज, आता आम्ही निघलो फार्म हाऊसला. तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो कसं आहे. जया, तुला कसं वाटतं आज?
जाम मस्त.
काय झालं माहिती आहे ना?
काय झाले सांगा रे.
बारवी डॅम आहे तो, बारवी डॅम बदलापूरचा, त्याच्या वरती डोंगरावर डायरेक्ट.
आज दशा, आज दशा, आज काही खरा नाही.
एक नंबर फार्म हाऊस, एक नंबर.
कमी हे बघ, कमी सामान आणले आम्ही हो.
एक नंबर फार्म हाऊस आहे.
नुसता सामान आहे, सामान.
फार्म हाऊस बघून मन खुश होईल आज.
4 दिवस ते रे, 4 दिवस.
4 दिवस हो, काही खरा नाही आज. माई, तुला कसं वाटते?
हे बघ, बारवी डॅम दाखव बाई, बारवी डॅम दाखव लोका, लोकेशन दाखव.
हा, मग आता घरातले निघले आपण. ए भाई, तुला कसं वाटते?
मस्त, एकदम मजा आले, एन्जॉय.
आता आम्ही पोहोचलो बदलापूर मध्ये, बघू शकता डोंगरी.
पोचाची उत्सुकता.
ए अमोल.
ती जागाच जागा ना रे इकडे.
या कसा इकडे बघ जरा.
यो, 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 बदलापूर. गाणी म्युझिक लावायची इथे. असा उलटा उलटा रस्ता. मित्रांनो, बघू शकता आता आपण मुळगावला पोहोचलोय. तो मंदिर आहे तिथे जेजुरी सारखा ठिकाणी.
खंडोबाचं मंदिर आहे.
खंडोबाचं मंदिर तुम्हाला झूम करून दाखवतो थोडा. हे बघा, हा फॉरेस्टचं जंगल आहे.
बोलो.
इथं वाघ वगैरे असताना, हरणी वगैरे असताना. आत्ताशी जेली आहे कारण ये तो आपने कभी देखा ना होगा.
तुला सांगलं भाई, चालू ठेव.
देखले मी तो लास्ट मध्ये फार्म हाऊस 2 करोड लास्ट मध्ये गेले त्यांचे. हे बघू शकता गाईस, डॅम. तर जावाला अलाउड नाही. यो फुटला तर आमची गाडी वाहत जाईल. चला इथल्या. फुटला तर भाई जाव तिकडे पार नदी.
आता इथं दरवाजा.
हे बाय, यो ब्रिज क्रॉस केला, आता पुरं जातो रे टाइम.
इथे दरवाजा आहे का?
थोडे अंतरावर जा.
दरवाजा काय रे? हा, बोले बघ इकडे.
ये दरवाजा जा खोला आम्ही येल्या.
आंघोळ करा इकडे येतात ना पोरं काहीतरी ते.
हे बघ दरवाजा, ते बघ.
तो ते साईडला रे.
ते साईडला आहे.
थांब थांब, तुझा कॅमेरा या.
खुलं चंद्र, पाणीच काय तुला त्या?
गाईज, आता पोहोचलाय फार्म हाऊसला. हे उतारले डायरेक्ट पहिले ना, मी बी उतारलेलो. मी आता डबल उतरेन. हे उतारले नाही बघ, हे मजा करतात. हे बघ, व्ह्यू पक्का पक्का पाहिला त्याला करू का मी चालू केली आणि ते बघ नुसतं करते. यो पियू लिची बी ते. यो इथं डॅम. यो मेन नजारा. व्ह्यू पैसा अख्खा. बारवी डॅम ना, बारवी डॅम. हे इकडे उतारल्यान चांगलं बिल्यान रे हो, लोलोले आता भाषात. चला जरा मजा करतो, नंतर तुम्हाला शॉर्ट दाखवतो नंतरच.
मी इथं वेळ नाही लागला.
सोय केलं, सोय सगळ्यांची ही सोय केली सगळ्यांची.
बागऱ्या बागऱ्या वरातीला बागऱ्या आणले.
अरे नाचा ना त्याचे मग चालू तुम्हाला ना कापी बुऱ्या बिऱ्या करा चौकी ना बिन. ए तू इकडे तो.